कसं वाटतं मॅडम, आपली ओळख करून द्यायची, कारण बरेच दिवस झाले आपल्याशी बोलून.
हो सर. तर मी वैशाली पाचपांडे फ्रॉम भोपाळ आणि मला जॉईन होऊन सहा पाच एक महिने झाले असतील आणि वेट माझं आठ साडेआठ किलो कमी झालंय. आणि काही दिवस म्हणजे मी जॉईन नाही केलं कारण मला प्रॉब्लेम होता, स्किन इन्फेक्शन होतं, त्यामुळे मला डॉक्टरांनी बोलले होते की स्वेटिंग पासून थोडं दूर राहायचं. मी मध्ये जॉईन केलं होतं पण मग त्रास जास्त वाढला मला, म्हणून मी जॉईन केले नाही. आता पण रोज मला फॅमिलीची आठवण यायची सर, खूप जास्त मिस करायची मी.
Yes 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 बहुत बढिया. कसं वाटतं मॅडम या परिवारासोबत?
हो सर, खूप छान वाटतं, अगदी आपल्या फॅमिली मेंबर सारखं वाटतं सर. हो, खूप जवळीकपणा वाटतो.
येस येस आणि सर्वजण ऐकताय मॅडम भोपाळमध्ये आहेत पण चांगल्या प्रकारे मराठी बोलू शकतायत, कारण बरेचसे आपला समाज भरपूर आहे तिथे मराठी बोलणारा.